नमस्कार मित्रांनो, मी Balajipotdar. आज माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ कर्ज योजना या बाबतीत. कारण की मित्रांनो, या योजनेच्या बाबतीमध्ये बऱ्याच जणांच्या मनामध्ये खूप शंका आहेत. ही binvyaji karj योजना आहे. बरेच जण असं म्हणतात की नाही, यामध्ये व्याज भरलं पाहिजे. या योजनेला तुम्ही व्याज परतावा योजना असं देखील म्हणू शकता, कारण की यामध्ये तुम्हाला जो काही तुमचा मासिक हप्ता आहे त्याबरोबर व्याज भरावं लागतं, परंतु ते व्याज तुम्हाला महामंडळाकडून एका ठराविक कालावधीनंतर ते परत येत असतं. मित्रांनो, जे काही नवीन शिकलेली मुलं आहेत किंवा ज्यांचं स्वप्न आहे की काहीतरी व्यवसाय करायचा, ज्यांच्याकडे चांगल्या आयडिया आणि चांगल्या संकल्पना आहेत परंतु त्यांच्याकडे पैशाचा प्रॉब्लेम आहे, अशा युवकांसाठी ही योजना प्रेरणादायी आहे. परंतु कुठलंही कर्ज योजनेतून मिळवायचं झालं तर त्यासाठी असंख्य अडचणी असतात. त्यासाठी बरेच तुम्हाला प्रॉब्लेम, बरेच अडचणी तुम्हाला फेस करावं लागतात. बँक तुम्हाला कर्ज देण्यास नकार देते. या सर्व परिस्थितीमध्ये मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे तुमचा आत्मविश्वास आणि तुमचा जो काही उद्योग किंवा व्यवसाय आहे त्या व्यवसायाचा चांगल्या पद्धतीने असणारा अभ्यास, त्याचबरोबर महामंडळाकडून तुम्हाला काय आणि कशा पद्धतीने लेटर ऑफ इंटेंट घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टीची चर्चा व्यवस्थितरित्या करणार आहोत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे मुख्यत्वे मराठा तरुणांना या योजनेचा लाभ देतं किंवा या योजनेतून मराठा तरुणांना लाभ घेता येतो. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करावा लागतो किंवा तुम्हाला त्यावरती अप्लिकेशन करावं लागतं. योजनेचं सर्व डॉक्युमेंटेशन हे ऑनलाईन होत असतं. हे ऑनलाईन डॉक्युमेंटेशन करत असताना तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, राशन कार्ड, त्याचबरोबर हिंदू मराठा असल्याचा पुरावा, तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढत असताना ते प्रमाणपत्र कुटुंबाचं प्रमाणपत्र असलं पाहिजे आणि त्यांचं उत्पन्न हे 8 लाख असलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही IT return जर भरत असाल आणि ते वैयक्तिक IT return असेल लाखापर्यंत की 8 लाखाच्या कमी पाहिजे, किंवा नवरा बायको दोघांचा IT return असेल तर ते देखील 8 लाखापेक्षा कमी पाहिजे. म्हणजे तुम्हाला तिथे कुटुंबाचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी दाखवायचं आहे. मित्रांनो, हे सर्व कागदपत्र वेबसाईटवरती अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यांच्याकडून तुम्हाला लेटर ऑफ इंटेंट म्हणजेच हमीपत्र किंवा तुम्ही या योजनेमध्ये बसू शकता असं लेटर तुम्हाला त्यांच्याकडून प्राप्त होतं. हे लेटर प्राप्त झाल्यानंतर आता सर्वात महत्त्वाची आणि अवघड प्रक्रिया चालू होते, ते म्हणजे बँकेकडून लोन मिळवणं. मित्रांनो, हे लेटर मिळाल्याच्या नंतर तुम्ही बँकेकडे जाऊ शकता, परंतु तत्पूर्वी तुम्हाला तुमचा जो काही व्यवसाय आहे, जो व्यापार किंवा जो उद्योग आहे त्या उद्योगाची परिपूर्ण माहिती घेऊन किंवा परिपूर्ण आत्मविश्वास आणि संपूर्ण माहिती संकलित करून तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट घेऊन तो बँकेपुढे सादर करावा लागतो.
येथे बरेच तरुण म्हणतील की कोणतीही बँक लोन देत नाही किंवा कोणती बँक उभा देखील करत, ही कर्ज देण्यासाठीच असते किंवा बँक ही कर्ज देण्यासाठी उत्सुक असतात, कारण की यामध्ये बँकाला व्याज देखील मिळत असतं. परंतु यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँकेला तुमचा जो काही प्रोजेक्ट रिपोर्ट आहे किंवा तुमचा जो काही उद्योग आहे त्याची परिपूर्ण आणि व्यवस्थित माहिती तुम्ही बँकेला दिली पाहिजे. बँकेला तुम्ही आत्मविश्वास दिला पाहिजे की या उद्योगातून आम्ही प्रॉफिट कमवणार आहोत आणि हा जो काही प्रॉफिट निघेल त्याचे हप्ते वेळेवर फेडण्यासाठी समर्थ आहोत. या सर्व गोष्टीची पूर्तता करून तुम्ही बँकेकडे गेले पाहिजे. आत्मविश्वासाने विश्वासात घेतल्याच्या नंतर बँक तुम्हाला कर्ज देण्यास तयार होते. यामध्ये तुम्हाला बँकेने कर्ज दिल्याच्या नंतर बँक तुम्हाला हप्ते पाडून देत असते. कर्ज दिल्याच्या नंतर जे काही कर्जाचं सँक्शन लेटर आहे किंवा जे काही मंजुरी पत्र आहे ते मंजुरी पत्र आणि तुमचं जे काही EMIचं शेड्यूल आहे, म्हणजेच हप्ते कशा पद्धतीने मासिक, तिमाही, सहामाही असे पाडलेले आहेत, ते हप्त्याचं लेटर तुम्हाला महामंडळाकडे परत एकदा सबमिट करावं लागतं. सबमिट झाल्याच्या नंतर ज्यावेळेस तुमचं कर्ज पूर्ण होतं, कर्ज तुमच्या खात्यामध्ये डिपॉझिट होतं कर्जाची रक्कम, आणि तुम्ही तुमचे हप्ते नियमित ज्यावेळेस फेडता त्यावेळेस हप्ते फेडल्याच्या नंतर 3, 4, 5, 6 असे हप्ते झाल्याच्या नंतर त्या हप्त्याचं किंवा त्या बँकेचं लोन स्टेटमेंट काढून तुम्ही महामंडळाकडे परत एकदा सबमिट करायचं आणि ते सबमिट केल्याच्या नंतर त्यावरती जी काही व्याज लागलेलं आहे त्या व्याजाचा परतावा तुम्हाला परत येतो. मित्रांनो, इथेच बऱ्याच जणांची शंका आहे की बरेच जण म्हणतात नाही व्याज भरावं लागतं. हो, व्याज हे तुम्हाला हप्त्यामध्ये भरावंच लागतं. व्याज हे बँकेला भरावं लागतं आणि जे काही व्याज तुम्ही भरता ते व्याज तुम्हाला महामंडळाकडून परत मिळतं. म्हणून या योजनेला binvyaji karj योजना न म्हणता व्याज परतावा कर्ज योजना देखील तुम्ही म्हणू शकता. ही तरुणासाठी अतिशय चांगली योजना असून आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जवळपास 90,000 कर्ज प्रकरणं या योजनेतून झालेली आहेत. ही योजना करत असताना किंवा या योजनेचा लाभ घेत असताना तुम्ही एकदम आत्मविश्वासाने, अभ्यासपूर्व आणि सर्व गोष्टीची, सर्व कागदपत्राची पूर्तता करून महामंडळाकडे आणि महामंडळाकडून बँकेकडे आणि बँकेकडून पुन्हा महामंडळाकडे तुम्हाला जावं लागेल. या योजनेचं उद्दिष्ट आहे की मराठा समाजातील बरेच तरुण जे काही रोजगार नाहीत त्या तरुणांना उद्योजक बनवणं. त्यामुळे मित्रांनो, बँक ही कर्ज देण्यासाठीच असते आणि महामंडळ हे मला या योजनेमध्ये बसवून कर्ज परतावा देण्यासाठीच आहे. त्यामुळे तुम्ही निगेटिव्हपणे न घेता तुम्ही चांगल्या पद्धतीने सखोल अभ्यास करून आणि आत्मविश्वासाने तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करा. यामध्ये नक्कीच तुम्हाला बँक आणि महामंडळ मदत करेल. संबंधित योजनेविषयी तुम्हाला काही विचारायचं असेल किंवा शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. धन्यवाद.